आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमकं काय झालं होतं प्रकरण काय आज आम्ही वारशानवारे काय चौदा तारीख आज शनिवारी कारण जे मानग्रस्त झालं त्याच्या दोनशे सत्तर जे लोक मेलेले एक आपल्याला रात्री काढल्या मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमचं आहे खाली तिथं गेल्यानंतर आज जेवण बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघं जणांनी लिहून तोडफोड चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकल आला एक मालक जावा तोडफोड अजून चालू केली आज बी अजून सहा बिहन फोडले माझे मग अजून जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या का की हॉटेल बाकी शिरवाला का दिसायला आलाय कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय नाही आमची एक मागणी घ्यायच्या कठीण कठोर कारवाई करून जेच तरी केलेली घेतलेली आणि आपण फोन लावलेला पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे तर काही नाही आपलं फोन लावलं गाडी आलेली गाडी आलेली तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदांना आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवाला धोका निर्माण झाल्यानेच आहे अंदाजे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज वीस एक हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे दुसरी घटना अशी दुसरी घटना आठवली आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे तीच म्हणतोय मी हॉटेल बाकी शिरीला टार्गेट का केलं जातं तीच काढा नाही मला आम्ही नवरा कष्ट करून आज खायला लागलो चोऱ्या करून तर खात नवाज आम्ही आज कष्ट करून खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं ब्रेक राऊंड गोळा करून घरी जायला एक वाजते तेव्हा होतो आम्ही एकटाय तरी इतकं कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच फक्त असतात विचार काम म्हणून आम्ही परशे जरा लय जर म्हणल्याला गेल्या बऱ्याला म्हणलं होतो आमचा रिमांडावतो त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करून जरा परशे जाणं आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे ते याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिले रेड हँड पकडले कॅमेऱ्यात दिसली होते तिथंच होते आरोपी तिथं शेंड होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तुळजापूरचा आहे म्हणता येईल एक बाहेरच कोणचा माहिती महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद